स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. तर त्यासाठी मी घेतलेले आहे तिथे 1 किलो गाजर. तर हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हलवा बनवण्यासाठी जास्त मोठे गाजर घ्यायचे नाहीत, कारण मोठ्या गाजरामध्ये पांढरा भाग जास्त निघतो आणि त्यामुळे हलव्याचा कलर चांगला येत नाही, थोडासा फिक्का कलर येतो. आणि खूपच छोटे गाजर घेतले तर ते खूप कवळे असतात, त्यामुळे ते किसता येत नाहीत. तर त्यासाठी मध्यम आकाराचे गाजर घ्यायचे, जसे मी इथे घेतलेले आहेत. आणि गाजर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यावरचे साले काढून घ्यायचे अशा पद्धतीने, किंवा मग तुम्हाला नसतील काढायचे तरी चालेल. पण अशा पद्धतीने जर साले काढून घेतले तर गाजराला छोटे छोटे मुळे असतात, त्या निघून जातात. किंवा मग छोट्या छोट्या गाजराचे जे खाचे असतात मुळ्यांचे, त्यामध्ये माती असते, तर ती धुवून निघत नाही कधी कधी. त्यामुळे अशा पद्धतीने साले काढून घ्यायचे, त्यामुळे गाजरं स्वच्छ होतात. गाजराचा हलवा किंवा गाजराचे कोणतेही पदार्थ आपल्याला सीझनमध्येच खायला भेटतात. गाजर काही आपल्याला वर्षभर बाजारामध्ये भेटणार नाही. तर त्यासाठी आता सध्या बाजारामध्ये खूप गाजरं आलेले आहेत विकायला, तर तुम्ही गाजराचा हलवा नक्की करून खा किंवा मग गाजराचे कोणतेही पदार्थ खा. गाजराचे साले काढून झाल्यानंतर गाजराच्या मागच्या बाजूचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. आणि हा भाग जर तुम्ही अशाचा असाच कुंडीमध्ये लावला तर त्याला झाडं येतात. मी नेहमीच लावत असते, तर मी हे लावण्यासाठी ठेवणार आहे. आणि झाडं आल्यानंतर त्या झाडाचं बी धरून ठेवायचं, त्यानंतर त्या बियापासून आपण सुद्धा गाजरं घरच्या घरी कुंडीमध्ये उगवू शकतो. सर्व गाजरं कट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा गाजरं स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण गाजरं कट करताना शिलताना गाजरावरती गाजराचे धागे लागलेले असतात किंवा छोट्या छोट्या साली असतात गाजराचे, त्या लागलेल्या असतात. तर मी इथे गाजरं स्वच्छ धुवून घेतलेत आणि कोरडे करून घेतलेत. आता हे गाजरं किसून घ्यायचे. गाजराचा हलवा खायला सर्वांना आवडतो, पण गाजर किसून द्या म्हटलं तर कोणीही किसून देणार नाही. सर्वांना गाजर किसायचा कंटाळा येतो, कारण गाजर किसून किसून हात दुखून जातात. पण तरीसुद्धा गाजर किसूनच हलवा केला तर तो छान होतो. आणि मलाही अशाच पारंपरिक पद्धतीने हलवा करायला आवडतं आणि तो हलवा छानही होतो. तर त्यामुळे मी गाजर किसूनच हलवा बनवते. आणि गाजर न किसता डायरेक्ट गाजर शिजवूनसुद्धा हलवा मी करून पाहिलेला आहे, तसाही हलवा छान होतो. जर आपल्याकडे वेळ नसेल तर झटपट होणारा हलवा आहे तो. तर गाजर शिजवून हलव्याची recipe तीसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की पहा. पण या सीझनमधला पहिला गाजराचा हलवा आहे हा, तर त्यामुळे ही recipe मी पारंपरिक पद्धतीने करत आहे. आणि याच पद्धतीने हलवा केलेला मला खूप आवडतो आणि खरंच खूप छान होतो. अशा पद्धतीने हलवा बनवायलाही सोपा आहे, जास्त साहित्यही लागत नाही आणि हलवा पण खूप छान होतो. फक्त गाजर किसण्याची मेहनत आहे, पण म्हणतात ना मेहनतीचं फळ गोड असतं, तर त्याच पद्धतीने आपल्याला गाजराचा हलवाही गोड खायला मिळणार आहे. चला तर मग गाजरं किसून झालेले आहेत. गाजरं किसून झाल्यानंतर गाजराचा जो वरचा भाग आहे, छोटे छोटे तुकडे, तर ते पूर्ण किसून घेत नाही मी. तर इथे बघा अशा पद्धतीने गाजराचे तुकडे आहेत, कारण की पूर्ण गाजर किसता किसता आपल्या हाताला लागू शकतं, त्यामुळे ते तुकडे राहिले तरी चालतात. ते आपण जेवणासोबत खाऊ शकतो किंवा खिचडीमध्ये टाकून खाऊ शकतो. आता मी इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई आणि कढईमध्ये घालायचं 2 ते 3 चमचे तूप. हलव्यासाठी जास्त तूप लागत नाही, तर तूप चांगलं घरचं बनवलेलं असेल साजूक तूप तर अधिक चांगलं, त्यामुळे हलव्याला अजून चव येते, टेस्टी बनतो हलवा. तुपामध्ये गाजराचा किस परतून घ्यायचा, त्यामुळे काय होतं हलव्याला छान रंग येतो आणि हलवा छान चवदार होतो. आजचा हलवा हा पारंपरिक पद्धतीने बनवला जातोय आणि अशा पद्धतीने हलवा बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर काय करायचं, वेळेची बचत करण्यासाठी एका शेगडीवर आपण हलवा बनवायला ठेवायचा, हलवा करत करत दुसरेही कामं करायची. हा हलवा फास्ट गॅसवर करायचा नाही, थोडासा मध्यम आचेवर किंवा सावकाश करायचा, घाई करायची नाही. घाई केली तर हलवा बरोबर होणार नाही, त्यामुळे हा हलवा सावकाश करायचा, त्यामुळेच हलवा छान होणार आहे. आता इथे बघू शकता तुम्ही गाजराचा किस परतून घेतल्यामुळे रंग कसा बदलला आहे. आता काय करायचं, यामध्ये दूध घालायचं. तर 1 किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी आणि गाजर किसण्या अगोदरच मी दूध गरम करून ठेवलेलं होतं. दूध कच्चं घालायचं नाही गाजराच्या हलव्यामध्ये, नाहीतर दूध फुटण्याची शक्यता असते. दूध घातल्यानंतर हलवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, फक्त दुधाला उकळी येईपर्यंत. झाकण ठेवल्यामुळे लवकर उकळी येईल, त्यामुळे झाकण ठेवायचं आणि त्यानंतर झाकण काढून घ्यायचं. तर इथे बघू शकता तुम्ही दुधाला पटकन उकळी आली आणि मी झाकण काढून घेतले त्यावरचं. आणि आता यावरती झाकण पुन्हा ठेवायचं नाही, असाच हलवा शिजवून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. त्यामुळे यावरती झाकण न ठेवताच हलवा शिजवून घ्यायचा आणि हलवा अधूनमधून सारखं हलवत राहायचं, जेणेकरून दुधाची जी साय असते ती कडाकडाने चिटकते आणि हलवून घेतल्यामुळे ती साय वरचेवर मिक्स करत जायचं. हलवा मध्यम आचेवर शिजवून घ्यायचा किंवा त्यापेक्षा थोडीशी लो फ्लेम केली तरीही चालेल, पण हलवा सावकाश शिजू द्यायचा, त्यामुळे हलव्याला छान चव येते. आणि हलवा थोडासा घट्टसर झाल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची. तर इथे हलवा थोडा घट्टसर झालेला आहे, मी बऱ्याच वेळा अधूनमधून हलवून घेतलेला आहे आणि थोडंसं दूध आहे, पण या स्टेजला साखर घालायची. इथे मी 1 वाटी साखर घालते हलव्यामध्ये. वजनी प्रमाणामध्ये 200 ग्राम साखर आहे. 1 किलो हलव्यासाठी 200 ग्राम साखर मी इथे घातली, कारण आम्हाला गोड हलवा आवडतो, त्यामुळे मी 200 ग्राम साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर थोडी कमी जास्त करू शकता. हलव्यामध्ये साखर घातल्यानंतर हलव्याला पाणी सुटतं, त्यामुळे अजून हलवा शिजवून घ्यायचा, हलवा घट्ट होईपर्यंत. तर इथे बघा घट्ट होईपर्यंत हलवा मी शिजवून घेतलेला आहे आणि हलव्याचा रंग बघा, साखर घातल्यानंतर अजून हलव्याचा रंग डार्क होतो. खूप छान हलवा झालेला आहे. आता या हलव्यामध्ये घालायचे आहे ड्रायफ्रूट, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. तर मी इथे काजू बदाम घालणार आहे आणि या हलव्यामध्ये मी खवा घातलेला नाही, कारण की खवा घालण्याची गरज नाही. असाच हा हलवा खूप छान होतो. तुम्हाला जर खवा इथे घालायचा असेल हलव्यामध्ये तर घालू शकता, किंवा मग नसेल घालायचा तर दूध थोडंसं घट्टसर वापरायचं. 1 लिटर दूध घट्ट करायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं, तेव्हाही हलवा छान होतो. पण मी ते 1 किलो गाजरासाठी अर्धा लिटरच दूध वापरलेलं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये सुद्धा खूप छान हलवा होतो. त्यानंतर घालायची वेलची पूड. वेलची पूड सर्वात शेवटी घालायची, त्यामुळे वेलचीचा सुगंध छान टिकून राहतो. त्यानंतर हलवा सर्व केला. हलवा सर्व केल्यानंतर त्यावरती मी ठेवल्या बदामाच्या थोड्याशा काचऱ्या, त्यामुळे हलवा छान दिसतो.
तर आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.